फार प्राचीन काळी मानव जगण्यासाठी कोणत्या प्रकारच्या अन्नावर अवलंबून होता?
फार फार प्राचीन काळी मानव जगण्यासाठी शिकार शिकार व कंदमुळे यावर अवलंबून होता.
शेतीच्या शोधानंतर लोकांमध्ये कामाची वाटणी का झाली?
शेतीच्या शोधानंतर वाढलेली सर्व कामे केवळ एकाच व्यक्तीस व्यक्तीस करणे अशक्य झाल्यामुळे शेतीच्या शोधानंतर लोकांमध्ये कामाची वाटणी झाली.
शाबास. संत गाडगे महाराजांचे मूळ नाव काय?
संत गाडगे महाराजांचे मूळ नाव डेबूजी झिंगराजे जानोरकर.
शाबास. संत गाडगे महाराजांनी लोकांना प्रामुख्याने कशासाठी आवाहन केले?
संत गाडगे महाराजांनी लोकांना प्रामुख्याने शिकण्याचे आवाहन केले.
बरोबर आहे. संत गाडगे महाराजांनी कशाच्या आधारे लोकजागृती केली?
संत गाडगे महाराजांनी कीर्तनाच्या आधारे लोकजागृती केली.
शाबास, व्हेरी गुड.